गेल्या 2 महिन्यात Nagpur शहरात 2 शतकापेक्षा जास्त रस्ते अपघात घडले असून यात 75हून अधिक व्यक्तींचा जीव गेलाय. यात भर म्हणून 18 फेब्रुवारीला थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच शिवबहादूर सिंग ठाकूर नावाच्या व्यक्तीचा अपघातात मृत्यू झाला. मयत व्यक्तीच्या कुटुंबातर्फे या संदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली व प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं.
सिंग ठाकूर यांची रस्ते अपघातामध्ये दुर्घटना होऊन हा आपले बोबडे साहेबांचा जो बंगला आहे, जे सरन्यायाधीश होते, त्यांचा बंगल्याच्या समोर आणि Civil लाईन्समध्ये आणि कोर्टाच्या समोर आणि कलेक्टर ऑफिसच्या समोरचा जो रस्ता आहे तिथंच हा झालेला आहे.
कुठे झाला होता हा अपघात? Civil lines.
त्यामध्ये त्यांचा अपघाती मृत्यू झाला, जागेवरच मृत्यू झाला आणि अपघाती मृत्यू होऊन अजून एक महिना होतो आहे. कुठल्याही प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन नाही. आम्हाला माहीत नाही की कशामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि तो अपघात कशामुळे झाला आहे आणि त्याचा दोषी कोण आहे. आणि जो कोणी दोषी असेल, जर पोलिसांनी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन केली असती तर मला वाटतं 2 दिवसामध्ये ती माणसं सापडली असती.
तुमचं म्हणणं आहे ते रस्त्याचं बांधकाम चालू आहे, कंत्राटदार कोण आहे, त्या रस्त्याच्या बांधकामामुळे अपघात झाला असं म्हणतं तुमचं.
या रस्त्याचे कंत्राटदार ACPL लिमिटेडचे अभिषेक विजयवर्गीय आहेत आणि त्यांनी प्रॉपरली सेफ्टी रूल्स फॉलो न केल्यामुळं, त्याचे बॅरिकेड्स न लावल्यामुळं हा जो अपघात आहे तो खूप भीषण झाला आहे आणि तो इतकं भीषण झालं की जागेवर मृत्यू झाली.
बॅरिकेड्स नव्हते तिकडे.
जर त्यांनी ते नियम पाळले असते तर मला वाटतं की आमचे वडील आज चांगले हयात असते आणि ते मृत्युमुखी पडले नसते.
एक महिना झाला, पण तुमचं असा आरोप आहे की पोस्ट
एक महिना झालेला आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट नाही मिळाली, इन्क्वेस्ट रिपोर्ट पंचनामा नाही मिळाला आहे आम्हाला. म्हणजे फक्त FIRच्या व्यतिरिक्त काहीच नाही आमच्याकडं. ती नोंद झाली आहे तेवढंच आम्ही देवाला धन्यवाद देतो.
तुम्ही पोलीस आयुक्तांकडे गेले होते,
आम्ही पोलीस आयुक्तांकडे गेलो, 2 वेळा गेलो.
काय म्हणाले?
आम्ही त्यांना सांगितलं की सर अशी अशी घटना घडली आहे आणि आमच्या वडिलांचं अजूनही आम्हाला माहीत नाही की कारण काय, कशामुळे झालं आहे. तर त्यांनी ते संबंधित जे PI आहेत त्यांना विचारलं, काही अजून त्यांना ऑर्डर दिले, पण अजून काहीच झालेलं नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की ही SITची तिथं ते प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. SITची म्हणजे त्यांनी त्याचं ते जाच केली पाहिजे SITतर्फे, दोषींवर कारवाई केली पाहिजे आणि तो गुन्हा दाखल केला पाहिजे.
दोषींवर कारवाई केली पाहिजे. तुम्ही आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की मृत्यूचं प्रमाण.
हा रुग्णालय आहे विम्स हॉस्पिटल, त्यांनी पैसे घेतले आणि आम्हाला नंतर कळालं की आपल्याकडे इतकी म्हणजे माणूस मरून गेलेला आहे आणि मृत माणसाला आणण्यात आलं होतं तिथं, म्हणजे वडिलांची अगोदरच डेथ झाली होती, त्यानंतर त्यांनी पैसे घेतले. म्हणजे लोकांना म्हणजे फक्त ते सर्टिफिकेटसाठी त्यांनी पैसे घेतले आहेत.
Bureau report, Maharashtra TV 24, Nagpur.